संततधार कोसळणाऱ्या पावसामुळे कल्याण तालुक्यातील नदी नाल्यांना पूर आला आहे. तालुक्यातील उल्हास, काळू व भातसा तिन्ही नद्या दुथडी भरून वाहत आहेत. यात कल्याण नगर महामार्गावर रायते गावाजवळील उल्हास नदीवर असणारा पूल सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास पाण्याखाली गेल्याने या पुलावरील कल्याण नगर ही वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली. तूर्तास सदरची वाहतूक ही टिटवाळा आंबिवली मार्गे शहाड येथून कल्याणच्या दिशेने वळवण्यात आली आहे. यामुळे वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच नदीच्या पुलाच्या दिशेने कुणीही जाऊ नये याकरिता सदर मार्गावर पुलाच्या दोन्ही तीरावर जेसीबी व बॅरिगेट लावून रस्ता रहदारीसाठी बंद करण्यात आला आहे.
केलंच ना आता.
नदीला पूर आल्याने तो पाहण्यासाठी स्थानिक बघ्यांची गर्दी दिसून येत आहे. या ठिकाणी तहसीलदार सचिन शेजाळ यांनी महसूल कर्मचारी तैनात केले आहेत. तसेच स्थानिक पोलीस प्रशासनाचे पोलीस कर्मचारी व राष्ट्रीय महामार्ग कर्मचारी देखील आपली कर्तव्ये बजावताना दिसत आहेत.